लातूर जिल्ह्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेती पिकाची केली उद्धव ठाकरे यांनी पाहणी. मी सत्तेमध्ये नाही, मात्र तुमची मागणी लावून धरणार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. लातूर जिल्ह्यातील काटगाव या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेती पिकांची पाहणी करत शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यावेळी शेतकऱ्यांनी आपली व्यथा उद्धव ठाकरे यांच्यासमोर मांडली. मदत मिळाली पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे बोलून दाखवली तर मी आता सत्तेमध्ये नाही, ही मागणी आपण लावून धरू असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना दिला. चंद्रकांत खैरे, संजय राऊत, अंबादास दानवे आणि लातूरचे आमदार अमित देशमुख आणि माजी आमदार धीरज देशमुख हे देखील पाहणी दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या सोबत होते. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांची पाहणी करून उद्धव ठाकरे धाराशिव जिल्ह्यामध्ये गेले आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये ते शेतकऱ्यांच्या शेताची पाहणी करत आहे.
माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आहे, संजय राऊत साहेब आहे, या सगळ्या वेगवेगळ्या भागाची ते पाहणी करतील. सरकारने ज्या घोषणा केलेल्या आहेत, सत्यता काय आहे, मागच्या काळाच्या घोषणेचं काय झालं, कारण अतिवृष्टी आता होत असताना मागच्या वर्षा दोन वर्षात अतिवृष्टीचं अनुदान अजून मिळालं नाही, अशा प्रकारचं पूर्ण डिटेल्स आमच्याकडे आहे. वाटतं दुपारच्या नंतर या सगळ्या गोष्टी आम्ही पुन्हा एकदा स्पष्ट करू.
फड- फडणवीस सांगतायत पाहणीपूर्वी आम्ही मदत जाहीर करतो, पण यांनी पाहणी करून मदत केली.
सर, त्यांनी असं म्हटलं की आम्ही मदत जाहीर केली आणि मग पाहणीसाठी आलो.
म्हणजे
मदत.
पाहणीपूर्वी आम्ही मदत जाहीर करतोय.
जाहीर करणं आणि मिळणं याच्यात फरक आहे असं मला वाटतं.
सर, टंचाई म्हणजे दुष्काळ असं म्हणतात फडणवीस.
अ?
टंचाई म्हणजे दुष्काळ आहे म्हणतात.
मला असं वाटतं आता राजकीय काही बोलण्यापेक्षा एकदा शेतकऱ्यांची स्थिती जाणून घेऊ.
पण आहे का दुष्काळ सर? टंचाई म्हणजे दुष्काळ नाही, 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 तस- टंचाई म्हणजे दुष्काळ
आहे नाही तर तुम्हाला माहीत नाही का?
ओला दुष्काळ
आहे का?
हे
ओला.
म्हणजे टंचाई.
पहा, ओला दुष्काळ नावाची कोणती संज्ञा नाही, फक्त दुष्काळ नावाची संज्ञा आहे. ओला दुष्काळ नावाचा असं कोणत्याही प्रकारची कन्सेप्ट नाही आहे, ठीक आहे. पण जो दुष्काळ ओला दुष्काळ म्हणतात तो दुष्काळ आहे आणि म्हणून तशीच त्याचं मला असं वाटतं ते काही चूक बोलले असं मला नाही वाटत. टंचाईच आहे, टंचाई म्हणजे वेगवेगळ्या विषयाची टंचाई असू शकते ना.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.